नमस्कार मैत्रिणींनो, मी आज आपणास चौवेचाळीस साईजची kurti कटिंगचे माप दाखवणार आहे. ही आपली हाफ कॉलर kurti आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम शोल्डरचे माप टाकून घेतलेले आहे. आपले पूर्ण शोल्डर आहे पंधरा इंच, तर मी त्याचे हाफ करून घेतलेले आहे साडेसात इंच आणि साडेसात इंचावर मी शोल्डरची मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर मी गळ्याची रुंदी घेत आहे साडेतीन इंच. आपण कॉलरसाठी साडेतीन इंच गळा ठेवू शकतो किंवा तीन इंचही ठेवू शकतो. इथे हाफ कॉलर आहे त्यामुळे मी साडेतीन इंच घेत आहे. त्यानंतर मी एक सरळ स्ट्रेट मार्किंग करून घेत आहे आणि त्यानंतर मी हाफ इंच शोल्डर डाऊन करत आहे. हे आपल्याला कॉलरच्या कुर्तीसाठी खूप महत्त्वाचे असते. शोल्डर डाऊन केल्याच्या नंतर ना मी मुंढ्याचे माप टाकत आहे. इथे मी मुंढा साडेसात इंच घेतलेला आहे. कॉलर kurti किंवा बोटनेकसाठी आपण जितका आपले शोल्डर असते त्याचे हाफ इंच शोल्डर आणि मुंढा घ्यायचा असतो. त्यानंतर मी इथे गळ्याची खोली टाकत आहे. गळ्याची खोली इथे आहे साडेसहा इंच, तर ही तयार होऊन सहा इंच चा गळा हा तयार होणार आहे. त्यानंतर मी इथे चेस्टचे माप टाकत आहे. तर चेस्ट आहे आपली चौवेचाळीस इंच, तर त्याचा आपण चौथा भाग केलेला आहे अकरा इंच आणि एक इंच मी लूजिंग घेऊन बारा इंचावर माप टाकत आहे आणि दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतलेली आहे. आणि आता मी मुंढ्याच्या साईडने हाफ हाफ इंच मी आतमध्ये मार्किंग करत आहे आणि त्यानंतर मी दोघं मुंढ्याचे शेप आहे ते देऊन घेत आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे मुंढ्याचा शेप देत आहे. अशा प्रकारे आपल्याला मुंढ्याचा दोघंही मुंढ्याचे पुढचा आणि मागचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे कटसाठीची मार्किंग करून घ्यायची आहे. कट आहे आपला एकवीस इंचावर, मी इथे एकवीस इंचावर मार्किंग करत आहे. त्यानंतर बंद बाजूने आपली जेवढे सीट घेर आहे तेवढा आपण त्याचा चौथा भाग आपण टाकून घ्यायचा आहे. इथे मी साडेबारा इंचावर मार्किंग केलेली आहे क्लायंटच्या मापानुसार. त्यानंतर कमर फिटिंगसाठीचे मी माप घेत आहे. कमर फिटिंगसाठी आपण निम्म करून घ्यायचं आहे. तर इथे मी तेरा इंचावर मार्किंग करत आहे आणि त्यानंतर इथे मी अकरा इंचावर मार्किंग करत आहे. हे आपल्या बॉडीच्या मेजरमेंटनुसार कमी जास्त होऊ शकते. आणि इथे मी एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ठेवलेली आहे कारण की क्लायंटला तशी हवी आहे, त्यामुळे क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार. इथे आपण हा असा शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथे एक एक इंच खाली सरळ स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे.
कट करण्यासाठीची. त्यानंतर पूर्ण व्यवस्थित आपली ही कुर्ती कटिंग करून घ्यायची आहे. माझा हा कुर्ती कटिंगचा किंवा स्टिचिंगचा हा पहिलाच व्हिडिओ आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्याकडनं काही चुकलं असेल तर तेही मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझी कटिंग कशी वाटते ते पण सांगा. मी लवकरच पुढचे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन आणि प्लीज मला सपोर्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. इथे आपण गळ्याच्या रुंदीसाठीची मार्किंग करून घेत आहोत. पूर्ण कटिंग आपण व्यवस्थित करून घ्यायची आहे. जर तुम्हाला याचा स्टिचिंगचा व्हिडिओ हवा असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा, मी टाकण्याचा प्रयत्न करेन. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.